आदर्श घेऊन वाल्मिक ऋषींचा पुढे चला रे पुढे चला. आदर्श घेऊन वाल्मिक ऋषींचा पुढे चला रे पुढे चला. वाल्मिक ऋषींचा जय बोला आता, वाल्मिक ऋषींचा जय बोला. वाल्मिक ऋषींचा जय बोला आता, वाल्मिक ऋषींचा जय बोला.
वाल्मिक ऋषींचा जय बोला आता, वाल्मिक ऋषींचा जय बोला.
मुलासाठी अपेक्षा नोकरी किंवा व्यावसायिक असलं तरी चालेल, फक्त समजून घेणारा दोन्हीकडून.
अपेक्षा अनुरूपच असावी, शिक्षणा श- शिक्षण शिक्षण अनुरूप असावं, सिमिलर असावं शिक्षण.
निर्व्यसनी मुलगा हवा आहे, अ, जेणेकरून सगळ्या परिवाराला.
अपेक्षा अशा आहेत की अ, मुलगी शिकलेली असावी.
अनुरूप अ, नोकरीदार अ, तसेच समजून घेणारा जीवनसाथी मिळावा.
नमस्कार, माझं नाव गायत्री सपकाळे आहे. आम्ही जळगाववरून आलो आहे आणि या ठिकाणी आम्ही लग्नासाठी आलेलो आहे आणि मला होतकरू आणि निर्व्यसनी मुलगा हवा आहे, अ, जेणेकरून सगळ्या परिवाराला मिळून मिसळून अ, ठेवून ठेवणार असा.
माझे नाव गायत्री दुर्गादास तायडे आहे. मुलासाठी अपेक्षा नोकरी किंवा व्यावसायिक असलं तरी चालेल, फक्त समजून घेणारा दोन्हीकडून हवा, बस इतकंच अपेक्षा.
आज विवाहाची घंटी वाजवायची होती म्हणून या ठिकाणी आलेत आणि कुठून आलेले आहेत आणि काय सांगाल?
मी सचिन आत्माराम कोळी, मी बोईसरून आलेलो आहे. आमचं मूळगाव कवठड आहे. इथं वधूवर मेळा मेळावा होता, अ, सूचक मेळावा, त्यासाठी आम्ही परिचय मेळावासाठी आलेलो आहे. आणि त्यानंतर मग ती परिचय झाल्यानंतर ती प्रोसेस पूर्ण.
काय अपेक्षा ठेवताय मुलींकडनं?
अपेक्षा अनुरूपच असावी, शिक्षणा श- शिक्षण शिक्षण अनुरूप असावं, सिमिलर असावं शिक्षण, बस.
आज विवाहाची घंटी वाजवायची होती म्हणून या ठिकाणी आलेत आणि कुठून आलेले आहेत आणि काय सांगाल?
मी सचिन आत्माराम कोळी, मी बोईसरून आलेलो आहे. आमचं मूळगाव कवठाड आहे. इथं वधूवर मेळा मेळावा होता, अ, सूचक मेळावा, त्यासाठी आम्ही परिचय मेळावासाठी आलेलो आहे. आणि त्यानंतर मग ती परिचय झाल्यानंतर ती प्रोसेस पूर्ण.
काय अपेक्षा ठेवताय मुलींकडनं?
अपेक्षा अनुरूपच असावी, शिक्षणा श- शिक्षण शिक्षण अनुरूप असावं, सिमिलर असावं शिक्षण, बस.
अपेक्षा ठेवलेली आहे.
माझे नाव तेजस्विनी तुळशीराम सपकाळे. मी खोटेनगर जळगाववरून आलेली आहे. अ, माझी अपेक्षा अ, एक अनुरूप अ, नोकरीदार अ, तसेच समजून घेणारा जीवनसाथी मिळावा, तर अशी खूप अपेक्षा आहे. तसेच अ, सगळ्यांची काळजी घेणारा आणि मन मिळावू जोडीदार असेल तर चांगले जीवन अ, आपल्याला घालवता येते. यासाठी या मंडळाने आमच्यासाठी खूप चांगले कार्य केलेले आहे.
नोकरीच्या व्यतिरिक्त कोणतं स्थळ बघणार? समजा नोकरीवाला नाही मिळाला तर मग?
अ, नोकरीवाला नसेल तर पण मिळाला तरी पण अ, चांगला कमवणारा, व्यवसाय करणारा सुद्धा चालेल.
नाव यश राजेंद्र कोळी, मी पुण्यावरून आलेलो आहे आणि इथे आल्यानंतर कार्यक्रमाला माझ्या अपेक्षा अशा आहेत की अ, मुलगी शिकलेली असावी, कारण की पुढच्या पिढींना हे शिकवता येण्याची अ, गरज आहे आणि आई वडिलांना सांभाळता यावं, हेही माझी एक खूप अपेक्षा आहे.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु की अवतारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.